नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद आघाडीची दिवाळी स्पेशल धाराशिव पुणे बस पुण्याहून परतत असताना इंदापूर जिल्हा पुणे पुणे येथे बस स्थानकात पहाटे तीनच्या सुमारास पोचली असता अचानक लागली बसला आग. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही, बस मात्र जळून झाली खाक. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात चोरी व लुटमारीच्या गुन्ह्यात झाली वाढ. उमरगा वाशी पोलीस ठाण्यात चार ते पाच गंभीर गुन्ह्याची झाली नोंद. एकूण पाच लाख तीस हजार रुपयाचा ऐवज विविध पोलीस ठाण्यामध्ये झाला गुन्हा नोंद. होर्टी येथील वडाच्या तांडा येथे झालेल्या एम एच चौदा सी डी झिरो एक अठराच्या वाहनाच्या भीषण अपघातात एक जणाचा झाला मृत्यू. प्रवीण राठोडच्या तक्रारीवरून नळदुर्ग पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध झाला गुन्हा दाखल. उपमुख्यमंत्री व राज्याचे वित्तमंत्री अजित पवार यांच्या आदेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पदवीधर मतदारसंघासाठी मतदार नोंदणी अभियान हाती घेण्यात आले. या अभियानास पदवीधरांनी आपली नावे नोंदवीत चांगला दिला उत्तम प्रतिसाद. जालना पोलिसांनी कायद्यावर जागृतीविषयक रील बनवणाऱ्यावर उत्कृष्ट रील बनवण्यासाठी केली मोठी बक्षिसाची ऑफर, नावनोंदणी करण्याचेही केले आवाहन. निवडणूक आली की जनतेला पैसा वाटायचा, निवडणूक संपली की पाच वर्षे बक्कळ पैसा वाढ लुटायचा आणि निवडणुका संपल्या की पाच वर्षे जनतेची ही मोठी करायची लूट. ओमराजेंनी घेतली पत्रकार परिषद व सरकारीवर केली टीका. धाराशिव उस्मानाबाद गवळी गल्ली येथे दिवाळीनिमित्त म्हशी पळविण्याचा कार्यक्रम जोरात, दीपोत्सव परंपरा खंड न पडता उत्साहात झाला साजरा. आपल्या लाडक्या गुत्तेदाराला काम न मिळाल्याने आमदार व खासदार यांचा तीळपापड सुरू, भाजपा पदाधिकारी यांचा मोठा आरोप. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक पक्षाच्या आजी व माजी पदाधिकारी यांनी घेतला उबाठामध्ये प्रवेश. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.